Maharashtra vikas.
Ambernath पालिकेत भटक्या कुत्र्यांच्या नियंत्रणाच्या नावाखाली करोडोंचा भ्रष्टाचार. नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra vikas media. आज आम्ही उघड करणार आहोत अंबरनाथ शहरातील एक गंभीर सत्य, भटके कुत्रे आणि त्यांच्या नियंत्रणाच्या नावाखाली होणारा कथित भ्रष्टाचार. करोडो रुपये खर्च होतात, पण भटक्या कुत्र्यांच्या समस्येपासून अंबरनाथ अजूनही त्रस्त का? चला जाणून घेऊया या प्रकरणाची खोलवर सत्यता. नुकताच सर्वोच्च न्यायालयाने भटके कुत्रे समस्येवर कठोर आदेश दिला आहे. पण अंबरनाथमध्ये हा आदेश खरंच बदल घडवेल का, की याचा उपयोग फक्त करदात्यांचे आणखी पैसे लुटण्यासाठी होईल? सूत्र अंबरनाथकरांना असा संशय आहे की हा आदेश ठेकेदारांना आणि भ्रष्ट अधिकारी व राजकारण्यांना फायदा पोहोचवण्यासाठी वापरला जाईल. अंबरनाथ शहरातील नागरिक भटक्या कुत्र्यांमुळे त्रस्त आहेत. मुले, वृद्ध आणि सामान्य नागरिकांना कुत्र्यांच्या हल्ल्याचा सतत धोका आहे. या समस्येवर उपाय म्हणून स्थानिकांनी maharashtra vikas मीडियाकडे मदत मागितली. यातूनच आमचे ज्येष्ठ पत्रकार श्री काशीराम विचारे यांनी तपास पत्रकारिता सुरू केली. काशीराम विचारे यांनी अंबरनाथ महानगरपालिकेकडे तक्रारी दाखल केल्या आणि कागदपत्रांचा अभ्यास केला. त्यांना धक्कादायक माहिती मिळाली. शहरात हजारो भटके कुत्रे असताना आणि नागरिक त्रस्त असताना नगर परिषदेने भटके कुत्रे नियंत्रण आणि लसीकरणासाठी करदात्यांचे कोट्यावधी रुपये खर्च केले आहेत. ऐका ही आश्चर्यकारक आकडेवारी. दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा साली टेंडर रक्कम दहा लाख रुपये, खर्च सहा लाख शहाऐंशी हजार. दोन हजार सतरा ते अठरा टेंडर रक्कम दहा लाख रुपये, खर्च नऊ लाख नव्याण्णव हजार. दोन हजार अठरा ते एकोणीस टेंडर रक्कम वीस लाख रुपये, खर्च सोळा लाख अठ्ठ्याण्णव हजार. दोन हजार एकोणीस ते वीस टेंडर रक्कम तीस लाख रुपये, खर्च सत्तावीस लाख. दोन हजार वीस ते एकवीस टेंडर रक्कम पस्तीस लाख रुपये, खर्च बत्तीस लाख एकतीस हजार. दोन हजार एकवीस बावीस टेंडर रक्कम पंचवीस लाख, खर्च आठ लाख शहात्तर हजार. दोन हजार बावीस ते तेवीस टेंडर रक्कम तीस लाख रुपये, खर्च एकोणतीस लाख चौऱ्याऐंशी हजार. दोन हजार तेवीस ते चोवीस टेंडर रक्कम त्रेपन्न लाख पंच्याऐंशी हजार रुपये, खर्च सतरा लाख पंच्याऐंशी हजार. आणि धक्कादायक म्हणजे यावर्षी दोन हजार चोवीस पंचवीससाठी टेंडर रक्कम आहे तब्बल साठ लाख रुपये खर्च करण्याची योजना आहे. कागदपत्रानुसार दरवर्षी लसीकरण आणि निर्बीजीकरणासाठी कोट्यावधी रुपये खर्च होतात, पण खरोखरच हे काम होतंय का, की हा पैसा काही ठेकेदारांच्या आणि त्यांच्यामार्फत भ्रष्ट अधिकारी आणि राजकारण्यांच्या खिशात जात आहे? हा एक मोठा प्रश्न आहे.
आम्ही maharashtra vikas मीडियाने अंबरनाथ महानगरपालिकेच्या मुख्याधिकारी यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना या प्रकरणात स्पष्टीकरण देण्याची विनंती केली, पण त्यांनी कोणतंही उत्तर दिलं नाही. त्यांचं मौन आता आणखी संशय निर्माण करतंय. या भटके कुत्रे लसीकरण भ्रष्टाचारात नक्की किती लोक सामील आहेत, असा प्रश्न आता maharashtra vikas मीडियालाही पडला आहे. अंबरनाथमधील करदाता नागरिक आता संतापले आहेत. ते या टेंडर प्रक्रियेची राज्यस्तरीय चौकशीची मागणी करत आहेत, जेणेकरून सत्य समोर येईल आणि जबाबदार व्यक्तींवर कारवाई होईल. नागरिक म्हणतात, कुत्र्यांच्या लसीकरणाच्या कंत्राटातही पैसे खाणार असतील तर चौकशीतून दूध का दूध आणि पाणी का पाणी व्हायला हवं. सामान्य नागरिक आणि त्यांची मुले भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या धोक्यात आहेत, पण काही मूठभर लोक या समस्येचा फायदा घेऊन भ्रष्टाचारातून पैसे कमावत असल्याचा संशय आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचा आदेशही अंबरनाथमधील परिस्थिती बदलेल असं दिसत नाही. उलट हा आदेश आणखी पैसे लुटण्यासाठी वापरला जाईल असा नागरिकांचा आरोप आहे. अंबरनाथमधील नागरिकांनी आता एकजुटीने आवाज उठवण्याचा निर्णय घेतला आहे. भटके कुत्रे नियंत्रण आणि लसीकरणाच्या नावाखाली होणारा कथित भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणि नागरिकांचे जीवन सुरक्षित करण्यासाठी तातडीने कारवाईची गरज आहे. maharashtra vikas मीडिया या प्रकरणावर सतत लक्ष ठेवेल आणि पुढील घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. जर आपल्याही सोसायटी व इतर परिसरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. ही लढाई तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे. बातमी आवडल्यास maharashtra vikas channel subscribe करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशा महत्त्वाच्या बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.
क्या बोले रे तूने सांप के बारे में वीडियो डाला है?
तमिलनाडु में कैसा पूछेगा भाई?